बीडचं MahadevMunde हत्या प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. MahadevMunde यांच्या पत्नी DnyaneshwariMunde यांनी काही दिवसांपूर्वी बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर विष घेऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. यानंतर MahadevMunde यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्टही समोर आला. या रिपोर्टमधून आरोपींची क्रूरता उघड झाली. आरोपींनी MahadevMunde यांच्या गळ्यावर वार केला, त्यांची श्वसन नलिका कापली, नाकावर तोंडावर असे तब्बल सोळा वार करत त्यांचा अमानुष छळ केला. यानंतर ज्ञानेश्वरी मुंडेंनी न्यायासाठी पुन्हा एकदा आवाज उठवण्यास सुरुवात केली. हत्येला वीस महिने उलटून गेले तरी एकही आरोपी पोलिसांना सापडलेला नाही. एवढ्या दिवसात बीड पोलिसांनी साधे आरोपीही निष्पन्न केलेले नाहीत. त्यामुळे यातील आरोपींना अटक करून न्याय मिळावा, हत्येचा तपास करण्यासाठी SIT ची स्थापना व्हावी अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी लावून धरली. दरम्यान त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचीही भेट घेतली. दरम्यान या भेटीत मुख्यमंत्र्यांनी SIT स्थापन करण्याचे आदेश देऊन न्याय देण्याचा शब्द दिलाय अशी माहिती ज्ञानेश्वरी मुंडेंनी दिली. त्यामुळे आता या प्रकरणी तपासाला वेग धरलाय. बीड पोलिसांनी पाच संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची माहितीही समोर आली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या या भेटीत नेमकं काय घडलं, भेटीनंतर ज्ञानेश्वरी मुंडेंनी नेमकं काय म्हटल्यात, डम्प डेटातून आरोपींचा शोध कसा लागणार आहे, या सगळ्याविषयी आढावा घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. खरं तर MahadevMunde हत्या प्रकरण हे पहिल्यांदा चर्चेत आलं ते आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस यांनी केलेल्या खुलासानंतर. यानंतर गेल्या काही महिन्यांपासून महादेव मुंडेंच्या पत्नी DnyaneshwariMunde या न्यायासाठी दाद मागतायत. एकवीस महिने उलटूनही आरोपी मोकाट असल्यानं त्यांचा न्यायासाठीचा हा लढा सुरूच आहे. अशातच त्यांनी कुटुंबियांसह गुरुवारी एकतीस जुलैला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. यावेळी आमदार सुरेश धस हे सुद्धा उपस्थित होते. या प्रकरणात कुणीही असो त्याला सोडणार नाही असा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं DnyaneshwariMunde यांनी सांगितले. या भेटीविषयी बोलताना त्या म्हणाल्या, MahadevMunde हत्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी SIT नेमून आरोपींना अटक करण्याचं आश्वासन दिले. आता तेच आमचे मायबाप असून त्यांच्या निर्णयावर मी समाधानी आहे. MahadevMunde यांच्या हत्येनंतर गेल्या एकवीस महिन्यांचा वृत्तांत मी मुख्यमंत्र्यांना सांगितला. त्यांना काही फोटो सुद्धा दाखवले. ते पाहून मुख्यमंत्र्यांनीही डोळे झाकले. हे सगळं ऐकल्यावर ते भावूक झाले होते. लेकरांच्या चेहऱ्यांकडे पाहून त्यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना फोन लावला, बीडच्या एसपींना फोन लावला आणि SIT सोबतच तुम्हीही लक्ष घाला असे आदेश दिले. यावेळी DnyaneshwariMunde यांनी वाल्मिक कराडवर थेट आरोप केलेत. त्या म्हणाल्या, पोलीस प्रशासनाला परळीतील बंगल्यावरून फोन आल्यामुळे त्यांनी हा तपास थांबवला अशी माहिती आपण मुख्यमंत्र्यांना दिली आहे. जर त्यांनी फोन केला नसता तर तपास थांबला नसता. तो फोन धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरून वाल्मिक कराडनं केला होता. यामध्ये अजून कुणी आहे का याचा सीडीआर काढण्याची विनंती आम्ही केली आहे.
या हत्येमध्ये ज्या लोकांचा सहभाग आहे त्यांची नावं आपण मुख्यमंत्र्यांना निवेदनातून दिली आहेत. यावर कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि पारदर्शकपणे तपास केला जाईल. आरोपींना तात्काळ अटक होईल. तसेच बीडमधील गुन्हेगारी संपवण्याचा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं DnyaneshwariMunde म्हणाल्यात. तसंच आरोपी गजाआड झाल्याशिवाय न्यायाचा लढा थांबणार नाही अशी रोखठोक भूमिकाही त्यांनी मांडली. या भेटीनंतर आमदार धस यांनीही माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, आम्ही सर्वांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. DnyaneshwariMunde यांनी I P S अधिकारी पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन करण्याबाबत निवेदन दिलंय. मुख्यमंत्र्यांनी तातडीनं आजच्या आज ऑर्डर काढून SIT स्थापन करण्याचे आदेश दिलेत. तसेच यामध्ये काही पोलीस कर्मचारीही सहभागी आहेत का त्याचाही तपास करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांना केली आहे. ही SIT स्थापन केल्यानंतर MahadevMunde यांचे खुनी सापडतील असा आम्हाला विश्वास आहे, असेही ते म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्री सभागृहात म्हणाले होते की महादेव मुंडेंचा व्हिसेरा अहवालाची तपासणी करण्यात येणार आहे. परळीत खुल्या मैदानात हा खून झाला होता. प्रत्यक्ष साक्षीदार सापडलेला नाही, परंतु दीड महिन्यानंतर एक महिला पुढे आली जिने ही घटना पाहिली होती. तिची चौकशी केली असता दोन व्यक्ती आपापसात भांडत होते असं तिनं सांगितल्याचं फडणवीसांनी म्हटलं होतं. मात्र आरोपी हा एक नसून अनेक असल्याचं पीडित मुंडे कुटुंबियांचं म्हणणं आहे. डम्प डेटा आपण तपासत आहोत, या प्रकरणी कुणालाही पाठीशी घालणार नसल्याचं मुख्यमंत्री म्हणाले होते. दरम्यान माध्यमांमधून समोर आलेल्या माहितीनुसार हा डम्प डेटा DnyaneshwariMunde यांचा भाऊ सतीश फड यांनी स्वखर्चानं रिकव्हर करून त्याचं अनालाइज केलंय. त्यासाठी त्यांनी मुंबईतल्या प्रसिद्ध सायबर तज्ज्ञाची मदत घेतली. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात म्हटल्याप्रमाणे महादेव मुंडेंच्या पोस्टमॉर्टम वेळी काढण्यात आलेल्या विविध प्रकारच्या सॅम्पल्सद्वारे व्हिसेरा तपासणी होणार आहे. फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या माहितीनुसार काही संशयास्पद मृत्यू प्रकरणात शरीराची बाह्य किंवा अंतर्गत तपासणी केल्यानंतरही मृत्यू कोणत्या कारणामुळे झाला हे डॉक्टरांना ठोसपणे सांगता येत नाही. त्यावेळी मृतदेहाचा व्हिसेरा काढून तो पुढील तपासणीसाठी जपून ठेवला जातो. यामध्ये शरीरातील काही अवयव आणि रक्त काढून ठेवलं जातं, यालाच व्हिसेरा असं म्हणतात. कोणत्याही मृतदेहाचं पोस्टमॉर्टम केल्यानंतर मृत्यूचं नेमकं कारण कळू शकत नाही. अशा स्थितीत व्हिसेरा तपासूनच सविस्तर अहवाल मिळू शकतो. मृत्यूच्या प्रकरणांमध्ये जिथे हत्येचा संशय आहे किंवा मृत्यूच्या कारणांबद्दल आणखी वाद होण्याची शक्यता आहे, अशा परिस्थितीत व्हिसेरा तपासणी आवश्यक ठरते. अनेक वेळेस हृदयविकाराचा झटका, दम्याचा झटका, उच्च रक्तदाब ही सगळी मृत्यूची कारणं सांगितली जातात, परंतु नंतर व्हिसेरा अहवालात मृत्यूची खरी कारणं रसायन, खाणेपिणे किंवा अन्य काही असल्याचं दिसून येतं. व्हिसेरा तपासणीनंतर फॉरेन्सिक तज्ज्ञांनी तयार केलेल्या अहवालाला कायदेशीर मान्यता असते. सुप्रीम कोर्टानं आपल्या एका निर्णयात संशयास्पद मृत्यूंच्या प्रकरणामध्ये मृतदेहांची व्हिसेरा चाचणी करणं बंधनकारक केलेलं आहे.
जर विसेरा अहवालात मृत व्यक्तींच्या शरीरात कोणत्याही प्रकारचं विष किंवा रसायन असल्याची पुष्टी होत असेल तर पोलीस किंवा या प्रकरणाचा तपास करणारी अन्य तपास यंत्रणा त्याला नैसर्गिक मृत्यू म्हणून घोषित करू शकत नाही. कोणत्याही संशयास्पद मृत्यूच्या बाबतीत खरे कारण शोधण्यासाठी विसेरा तपासणी ही सर्वात विश्वासार्ह पद्धत मानली जाते. त्यामुळेच MahadevMunde हत्या प्रकरणात रिकव्हर केलेला डम्प डेटा आणि ही विसेरा तपासणीचा अहवाल अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. या सगळ्यातून पोलीस महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांपर्यंत कसे पोहोचतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.